इंगडेवाडी ग्रामस्थांचा रस्त्यासाठी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको तलावाच्या सांडव्यातून जीवघेणा प्रवास थांबविण्याची मागणी डॉक्टर गणेश ढवळे पाटोदा तालुक्यातील वाघेरा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या सुमारे नऊशे लोकसंख्या असलेल्या मेंगडेवाडी गावाला स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत डांबरी रस्ता मिळालेला नाही त्यामुळे ग्रामस्थांना दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या संकटांचा सामना करावा लागत आहे रस्ता नसल्याने ग्रामस्थांना दूध दुभते विक्रीसाठी बाजार हाट दवाखाना तसेच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तलावाच्या सांडव्यातून जीव प्रवास करावा लागत आहे पालकांना दररोज लेकरांना शाळेत पाठवताना जीव मुठीत धारावा लागतो ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधीपासून मंत्र्यापर्यंत रस्त्याची मागणी केली निवेदनं आंदोलनं आणि पाठपुराव करूनही फक्त आश्वासनांचीच बरसात झाली प्रत्यक्षात काम काहीच झाले नाही त्यामुळे ग्रामस्थांचा संताप उसाळा असून अखेर आज सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आज दिनांक सहा ऑक्टोबर सोमवार रोजी सकाळी अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा पाटोदा दरम्यान वाघिरा फाटा येथे हे आंदोलन झाले आंदोलनादरम्यान गावकऱ्यांनी मोठ्या घोषणाबाजीसह प्रशासनाला धारेवर धरले यावेळी विविध मान्यवरांनी भाषण करताना प्रशासनाने तातडीने मेंगडेवाडी ते वाघिरा या रस्त्याचे बांधकाम हाती घ्यावे अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आंदोलनानंतर पाटोदा पोलीस स्टेशनचे सपोनी तागड लिंबा गणेश पोलीस चौकीचे सहाय्यक फौजदार राख बडे पोलीस अंमलदार मुरकुटे पोलीस हेड कॉन्स्टेबल जायभाये मिसाळ मंडळ अधिकारी तलाठी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले या आंदोलनात विष्णू बांगर भगवान शिंदे रामेश्वर शिंदे मल्हारी आरगुडे दिगंबर बावणे केशव रांजवन राजाभाऊ कदम पोपट बांगर हनुमान शिंदे दिगंबर माने जगन्नाथ बोबडे कृष्णा जगदाळे श्रीहरी आरगुडे दिलीप जाधव यश बांगर गणेश जगताप शेषराव बांगर बालाजी नागरगोजे भरत रांजवन लक्ष्मण शिंदे शिवाजी बंबाळे सागर डोरले आदी ग्रामस्थ उपस्थित होती तर आठशे नऊशे लोकसंख्येचं गाव आहे दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं शाळेत जाणारी मुलं पंधरा पंधरा वीस वीस दिवस पावसाळ्यामध्ये त्यांना शाळा बुडवावी लागते दूध धारक असतील त्याचबरोबर शेतकरी असतील भाजीपालधारक असतील या संदर्भामध्ये आंदोलन केल्यानंतर तब्बल गेल्या वर्षी या रस्त्यासाठी एक कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर झाला आहे या ग्रामस्थांच्या प्रयत्नातून मात्र गेल्या वर्षभरापासून हे काम रखडलेलं आहे सध्या जर पाहिलं आपण त्या जो सांडवा जो आहे त्या साठवण गर तलावाचा त्या सांडव्यातून लोकांना जावं लागतं आताच पाहिलं की या ठिकाणी यापूर्वी त्या ठिकाणी पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि संबंधित प्रकरणामध्ये आम्ही गेल्या वर्षी दोन हजार वीस मध्ये त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन केलं होतं आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी की या लोकांना तब्बल गेल्या महिन्यामध्ये वा स्वातंत्र्य दिन साजरा केला अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गापासून केवळ पाच ते सात किलोमीटर अंतरावर असणारं गाव आहे आणि त्याला जर मूलभूत सुविधा रस्त्यापासून ते वंचित आहे महिलांचा बाजारपेठ असेल दवाखाना असेल त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की जे कोणी गुप्तेगार असतील त्यांनी तातडीनं एक महिन्यामध्ये त्या रस्त्याचं काम सुरू करून पूर्ण करण्यात यावं अन्यथा भविष्य काळामध्ये मोठ्या आंदोलनाला प्रशासनाला रोष सामोरं जावं लागेल या ठिकाणी जे लोक येत आहेत रस्त्यानं ते गोर आहेत त्यांनाही कामाच्या अडचणी त्यामुळे प्रशासनाला जास्त वेळ न ताणता किंवा ते त्यांच्या असुविधा न, न करता आणि सध्या तरी चुर्तास त्या सगळ्या लोकांच्या सहमतीनं रास्ता रोको आंदोलन मागे घेत आहोत मात्र जर महिन्याभरामध्ये हा रास्ता नाहीच पूर्ण झाला तर मोठ्या स्वरूपाचं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची शासनाची राहील एवढंच बोलतो आणि थांबतो यानंतर जर एक महिन्याच्या जर काम चालू नाही केलं तर आम्ही पूर्ण गावासह जल समाधी आंदोलन करणार आहोत तरी याची प्रशासनाने दखल घ्यावी अशी नम्र विनंती वर्षापासून <सथ> मेंगरेवाडीच्या रस्त्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे आणि काल रात्री मी आठ वाजता तलावामध्ये पडल्यामुळं मी आता सध्या दवाखान्यात चाललेलो आहे हि आलो तर रस्ता रोख केला होता तर प्रशासनाला आमची एवढीच विनंती कसल्याही परिस्थितीमध्ये एका महिन्यामध्ये आमच्या गावाचा रस्ता करून द्या नाही तर आम्ही पुढचं आंदोलन हे भविष्यात खूप मोठं होईल सांगणं आहे सत्तर ते ऐंशी वर्षापासून मेंगडेवाडीसाठी चालत जाण्या योग्य रस्ता नाही तरी पाठीमागच्या दोन वर्षापूर्वी रस्ता मंजूर झालेला असून रस्त्याचं काम होत नाही आम्ही वारंवार ठेकेदाराकडे लोकप्रतिनिधीकडे पाठपुरावा करत आहोत परंतु रस्त्याचं काम सुरू होत नाही तरी प्रशासनाने रस्त्याचं काम त्वरित सुरू करावं असे आमची प्रशासनाला विनंती आहे इतकं लवकर आपली दखल घेणार नाही आम्हाला माहित प्रशासनाला काय केल्यावर दखल घेत असतं इतकं सोपं नसतं समाजाचा रत्ता किंवा दत्ता इतका सोपेत घेऊ नका तर आताच आमच्या दोन्ही मित्रांनी सांगितलं की आम्ही जल समाधी घेण्याचा प्रयत्न करू निष्ठ प्रयत्न होणार नाही ना जल समाधीच पण विषयाची कुणी प्रशासनाने परीक्षा करू नका या मतदारसंघातल्या नेत्यांनी काम सुद्धा ते दिले नाही काम सुद्धा ते मंजूर केले नाही काम सुद्धा प्रगतीपथावर आहे पण हो जी संबंधित काही एजन्सी असेल ती एजन्सी का काम चालू करत नाही हा फार मोठा प्रश्न आहे आम्हाला तर एजन्सीचं देणं गेलं नाही तर कुणाकडे एखाद्या मोठ्या मंत्र्याकडे एका संत्र्याकडे एका आमदाराकडे एजेश आम्हाला देणं गेलं नाही आम्हाला कामाशी गाठ घालाय का आमदाराला कोणत्याही देवाचा असू द्या आम्हाला कुणाची गरज आहे